नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज एक अनबॉक्सिंगचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे आणि आधीच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं की खूप जास्त वस्तू आल्या होत्या एकाच ह्याच्यात. तर मी म्हणाले होते की मी हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ओपन करून दाखवेल आणि त्याची ट्रायलसुद्धा देईल. तुम्हाला मी सांगितलं होतं नवीन याचा व्हिडिओ बनवेल आणि त्यात मी ओपन करून दाखवेल. हे बघा, या ठिकाणी हा बॉक्स आहे, आपण हा ओपन करूया. यात काय आहे? व्हॅक्यूम क्लीनर. अगदी छोटासा बॉक्स आहे. हा एक ब्रश निघालेला आहे आणि हा एक अटॅचमेंट, ही एक अटॅचमेंट आणि बस झालं. तर अगदी छोटूसाच दिसतोय आणि हे मॅन्युअल निघाले. अच्छा, याच्यात तर दांडा बराच मोठा दिसतोय आणि निघाला एवढंसच आहे. <laughs> पाहिलं, चित्रात किती मोठा दाखवलाय आणि हा एवढाच निघालाय. <laughs> हे बघा, आणि हा छोटासा ब्रश आणि हा एक. चला आपण आता हे मॅन्युअल बुक बघूया, याच्यात काय काय दिलंय. मला तर ते बघून असं वाटतं खेळण्यातलं आहे की काय. <laughs> आणि तसाही मला पाहिजे होता असा छोटासा, किचनमध्ये कोपऱ्या कोपऱ्यामध्ये असं घाण काढायला. इन्स्ट्रक्शन दिलेली आहेत आणि स्पॅनिशमध्ये पण दिले, इंग्लिशमध्ये पण दिले, बरेच लँग्वेज दिलेले आहेत. हे बघा या ठिकाणी, हो ना, उर्दू पण लँग्वेज दिसते या ठिकाणी, चायनीज लँग्वेज दिसते, स्पॅनिश पण आहे. आपण आता इंग्लिश बघूया. चार्जिंग केबल, ही चार्जिंग केबल, एक्सटेन्शन रॉड, हा एक्सटेन्शन रॉड, हा ब्रश, डस्ट ब्रश, आणि सक्शन ब्रश हा. तर 7 वस्तू आहेत असं त्यांच्या म्हणण्यानुसार. आपल्याला दिसत आहेत किती ॲक्च्युअलमध्ये 1, 2, 3, 4 आणि 5 दिसत आहेत, पण त्यांनी हे पण दाखवले, हे आणि हे. ओके, चला आपण आता काय करायचं आहे, अगदी छोटंसंच आहे. <laughs> तर मोठे मोठे आहेत, अगदी पॉवरफुल आहेत, अगदी $350 पर्यंतचे आहेत, $400 पर्यंतचे आहेत आमच्याकडे. ते खूप हेवी आहेत. आणि अजून रोबोट पण आहे, ते पण आहे $1000चं. आणि ते तर लास्ट इयर घेतलेलं बहुतेक आम्ही रोबोट, लास्ट इयर किंवा त्याच्या लास्ट इयर. <laughs> आणि हे काय आमचे जे कॅबिनेट्स बनवलेत ना किचनमध्ये, त्याचे म्हणजे असे सरळ नाही आहेत ते, की लगेच घाण रोबोट काढून टाकेल असे पूर्ण. त्याला असे कॉर्नर ठेवलेत, असं गॅप आहे, तसं पूर्ण गॅपमध्ये जातो पण कॉर्नरमध्ये नाही जाऊ शकत. तर हे त्याच्यासाठी मला खूप उपयोगी आहे. अशी कॉर्नरमधली घाण काढता येईल मला, हो ना. अजून सोफ्याच्या लाईनमध्ये असते, हो की नाही, धूळ साचलेली असते, तर सोफ्यासाठी पण आपल्याला हे उपयोगी आहे, हो ना. आता ह्या चेअर झाल्या, ह्या चेअरचे पण इथे असं जर ताणून बघितलं तर आपल्याला जाणवते घाण, हो की नाही. डायनिंग टेबलच्या चेअर म्हणजे कोपऱ्या कोपऱ्यातली घाण काढण्यासाठी हे छोटंसं छान आहे, हातात धरायचं. <laughs> तर याची पण मला खूप गरज होती हं. <laughs> मागच्या वर्षी पण मी सांगितलेलं मला पाहिजे, तर ह्या वर्षी मला ते मिळालेलं आहे. तर ही अटॅचमेंट अशी <laughs> छोटंसं आहे, हलकं पण आहे आणि हेवी पण नाही आहे जास्त. आणि हे बघा, ही अशी आहे अटॅचमेंट. तरी सोफ्याच्या इथली अशी घाण तुम्हाला काढता येईल, हो ना. हा ब्रश मॅटची वगैरे घाण जर काढायची तर मॅटची पण काढू शकता. काय म्हणतात त्याला, विंडोचा कट्टा का, विंडोच्या कट्ट्यावरची धूळ आपण याने साफ करू शकतो. आणि हे जे आहे हे तर कोपऱ्यातली असे असे लाईनमधली घाण, हो ना. आता मी आणि हा एक छोटा ब्रश आहे. आपण आता चार्ज करूया आणि मग तुम्हाला मी डेमो पण दाखवते आणि याची रिव्ह्यू पण सांगते मग कसं आहे ते. आपण चालू करून बघितल्याशिवाय आपल्याला कळणार नाही ते कसं आहे.
तर आता इथे एक बटन आहे, हे पॅक केलेले पण त्यांनी चिकटपट्टी लावलेली आहे, तर हे काढायला पाहिजे आपल्याला. आणि इथे चार्जिंगची सोय आहे. आपण प्रथम चार्ज करून घेऊया हे, हो ना. आणि हे काय मग ताबडतोब क्लीन होतं. ते मोठं व्हॅक्यूम आणायचं, ती लावायची, त्याची भली मोठी वायर असते, हं, ते मोठं व्हॅक्यूम आणायचं तर मुलांना पण कंटाळा येतो. तर हे आता सांगितलं की नाही, अरे हे थोडंसं साफ करून घे, पटकन हातात घेऊन पटकन साफ करू शकतो. ते मोठे मोठे व्हॅक्यूम असतात, ते खूप जड असतात, त्यांची वायर लावा, नंतर ती वायर काढावी पण लागते, नंतर परत गुंडाळावी पण लागते आणि वेळ पण जातो आणि कंटाळा पण येतो मुलांना. आणि मुलंच जास्त घाण करतात, हो की नाही. <laughs> हे बघा, पण आता त्यांनी फक्त वायर दिली, प्लग नाही दिलेला. हां, तर हे ब्रिक आणलेलं आहे. आता यात आपण वायर घालूया आणि हे चार्जिंगला लावूया. हे बघा, तुमच्याकडे असेलच घरात, हो की नाही, कोणतं पण चार्ज करायचं ब्रिक, ते तुम्ही याला यूज करू शकता. चला आपण आता हे चार्जिंगला लावूया आणि मग तुम्हाला मी दाखवते. चला, या ठिकाणी हे पॉवर आउटलेट आहे, यात आपण हे घालूया. आता हे चार्ज होतं, इथे लाईट लागलेला आहे, दिसला का तुम्हाला लाल लाईट? ओके, चला चला, हे चार्ज झालंय आता आपलं, आपण हे काढूया. तुम्हाला आता मी हे अटॅचमेंट लावून दाखवते. ओके, हे असे. आणि आपण आता हे काढूया. इथे ही चिकटपट्टी लावलेली आहे, हे कवर काढायला पाहिजे खरं आपल्याला. तर आता हे कवर काढूया. इथे चिकटपट्टी लावले त्यांनी, हे बघा, तर हे काढलं आपण आता. आणि आता मी तुम्हाला हे वापरून दाखवते. वाव, <laughs> खूपच छान. आता काय दाखवू तुम्हाला, विंडोची इथले दाखवू का? ही विंडो वरती करून दाखवते. हे बघा, इथे एक किडा दिसतो की नाही आता या ठिकाणी, जवळून घेते म्हणजे तुम्हाला दिसेल. तर आता ही विंडो आहे, इथे घाण दिसते का तुम्हाला? हे बघा, तर या ठिकाणी असं आवडलं. आणि आता दुसरी अटॅचमेंट दाखवते मी तुम्हाला. हा ब्रश लावूया आपण आणि आता हे दाखवते. तर आता काय दाखवू तुम्हाला, हे बघा. तर हे सुद्धा काय करायचं आहे हे असं, तर इथे पण तुम्ही साफ करू शकता असं. तर हे बघा, या ठिकाणी आपल्याकडे हे कढीपत्त्याचं झाड आहे, यातली आपण माती घेऊया आणि या ठिकाणी आपण घालूया आणि मग मी तुम्हाला दाखवते. कुंडीतली माती घालते यात आणि तुम्हाला म्हणजे साफ करून दाखवते. तर या ठिकाणी आता फ्लोअरवरती मी माती घातली, माझ्याकडे ती कुंडी आहे त्यातली. तर आता चालू करूया. हे बघा, यात एवढी ही घाण साठली, दिसली घाण, म्हणजे ही माती घातली मी कुंडीतली. पण तुम्ही याच्यावरची धूळ जर साफ करायची तर हे पण, तर इथे आपण असं ताणून इथे पण हे लावायचं आणि हे ना माझ्या घरामध्ये असे कपाटांना, हे बघा. तर या ठिकाणी असा हा कॉर्नर आहे, इकडे हा एक कॉर्नर आहे. तर असे कॉर्नरमधले घाण निघते मग असे. तर रोबोट काय इथून इथपर्यंत जातो रोबोट, पण हे असे कॉर्नरमध्ये आतमध्ये नाही घुसत. तर मग त्याच्यासाठी हे, तर ही अशी कॉर्नरची आतमधली घाण काढण्यासाठी आपल्याला हे उपयोगी खूपच. सोफ्याचं पण तुम्हाला हे जर असं हे बघा, हे ताणलं आणि हे या लाईनमध्ये वगैरे घाण असली, आता नाही आहे पण असली तर तुम्ही साफ करू शकता असं. हे बघा, या ठिकाणी ही घाण दिसली. तर कसं वाटलं तुम्हाला हा मिनी व्हॅक्यूम, आवडला का? तर मला तर खूपच आवडला. तर माझ्यासाठी हा खूपच उपयुक्त आहे. किचनमध्ये मला तर छान आता याचा उपयोग होणार आहे. <laughs> आणि सोफ्यावरती पण जर घाण असेल त्या लाईनमध्ये तर तुम्ही साफ करू शकता.
आता माझ्या सोफ्यावरती नव्हती, पण मी तुम्हाला ते सुद्धा दाखवलं. चेअर असतील तुमच्या लेदरच्या, कापडाच्या, डायनिंग टेबलच्या वगैरे, ते सुद्धा तुम्ही साफ करू शकता. विंडोचं पण मी तुम्हाला दाखवलं, हा ब्रश वापरून दाखवला आहे आणि तसंच हा पण ब्रश तुम्ही वापरू शकता. तर छोटा आहे आणि इलेक्ट्रिक आहे, म्हणजे बॅटरी ऑपरेटर नाही आहे, त्यामुळे म्हणजे तुम्हाला खूप बॅटरी लागतील हे वापरल्यावर, तसं काही नाही. <laughs> तर इलेक्ट्रिक आहे, फक्त चार्ज करायचं आणि वापरायचं. आवडलं ना? म्हणजे मोठीशी वायर नाही याला आणि हेवी पण नाही, अगदी लाईट वेट आहे हा. मला तो खूपच आवडला आहे. अगदी किती छोटा आहे. आता हे काढून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, एक पिल्लास आणि 4 बोटं एवढा आहे हा. एक बिल्लास आणि 4 बोटं. आणि मोठे माणसं असतील तर एक बिल्लास भरेल तो. असं जर इथून बघितलं तर एकच बिल्लास या साईडने. हे बघा, एवढा छोटा आहे. आणि इकडून जर बघितलं तर मग या दांड्यापासून मोजलं तर 4 बोटं आणि एक बिल्लास एवढी ही आहे साईज याची. आवडला का तुम्हाला हा छोटासा मिनी व्हॅक्यूम? नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. हे बघा, दाखवलंय त्यांनी इथे, हो ना? काय दाखवलंय त्यांनी? कार्स. अच्छा, कारमध्ये पण तुम्ही वापरू शकता, मल्टी यूज. तर कारमध्ये पण याचा छान उपयोग होईल तुम्हाला. कारमध्ये सीटवरती वगैरे खाली घाण असेल पडलेली तर बारीक बारीक, तर ती सुद्धा साफ होईल. तर कसं वाटलं तुम्हाला हा मिनी व्हॅक्यूम नक्की सांगा. मला तर खूपच आवडला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास इतरांना सुद्धा शेअर करा. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे, असेच अमेरिकेमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.